नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चांगली पुस्तके वाचण्याचा अर्थ हा आहे की तुम्ही जगातील सर्वात ज्ञानी व्यक्तीशी संवाद साधत आहात. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर क्षण वाचतात. चेक असो किंवा विश्वास, गरजेच्या वेळी बाउन्स झाला की ना त्या व्यवहाराला किंमत राहते ना नात्याला. जीवनात कुणी कितीही तिरस्कार केला तरी चांगुलपणा सोडू नका. चुलीतून निघणारा धूर भिंत आणि भांडी काळी करू शकतो. आकाशाला काळे करायचं सामर्थ्य धुरात कधीच नसतं. कर्मभूमीच्या जगात प्रत्येकाला श्रम करावं लागतं. देव फक्त हातावर रेषा देतो, त्यात रंग आपल्यालाच भरायचा असतो. तेव्हा कष्टाशिवाय पर्याय नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येकाचा आदर करणं हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नव्हे तर एक प्रकारची गुंतवणूक आहे. ती आपल्याला व्याजासकट नक्की परत मिळते. माणसाने वेळेसोबत चालावं, काळाप्रमाणे बदलावं, परंतु काहीही झालं तरी आपल्या संस्कृतीला आणि संस्कारांना शेवटपर्यंत स्वतःसोबत ठेवावं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. जगातील सर्वात सुंदर जोडी अश्रू आणि हास्य, कारण हे तुम्हाला फारसे एकत्र दिसत नाहीत, पण ते जेव्हा एकत्र दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. वैचारिक शब्दांचा ऱ्हास झाला की अहंकारी वृत्तीचा जन्म होतो आणि अहंकारी वृत्तीचा जन्म झाला की विकलांग बुद्धीचा उगम होतो. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच होतो, कारण कौतुक तुम्हाला प्रेरणा देतं तर टीका तुम्हाला सुधारण्याची संधी देतं. आपण ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असं नाही, परंतु नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काहीतरी मिळतं ज्याची कधीच अपेक्षा नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेला आशीर्वाद असं म्हणतो. आपल्या आयुष्यातील अडचणी फक्त आपल्यालाच माहीत असतात, बाकीचे फक्त अंदाज लावू शकतात. तेव्हा बाकीच्यांचा विचार न करता आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. भजनात सूरपेटी एकटी असून चालत नाही, त्याला जोड टाळ मृदुंगाची लागते. तसेच आपण जीवनात एकटे असून चालत नाही. आपल्याला जीवन प्रवास चांगला होण्यासाठी चांगल्या मित्रांची आणि प्रेमळ कुटुंबियांची साथ असणं आवश्यक आहे. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही, ते नेहमी नवीन फुलं तयार करण्यात व्यस्त असतं. तसंच आयुष्यात काय गमावलं हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो यातच जीवनाचा खरा अर्थ असतो.
दूध विकणारा घरोघरी जातो, दारू विकणाऱ्याकडे मात्र लोक जातात. तसंच चांगल्या विचारांसोबत कुणी नसतं, वाईट विचारांकडे मात्र खूप असतात. क्रोध एक अशी हवा आहे जी आपल्या बुद्धीच्या दिव्याला विझवते. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावं लागतं, तेव्हा फायदा बघू नका. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. जगातील सर्वात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास, कारण तो जमिनीवर नाही तर मनावर वाढतो. मान सन्मान हवे असणारे माणसं सलाम करणाऱ्याला जास्त पैसा देतात आणि आशीर्वाद देणाऱ्याला मात्र चिल्लर समजतात. ज्यांना स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचं कौशल्य असतं तो कधीच दुसऱ्याच्या हातची बाहुली बनत नाही. माणसाने कुठल्याही गोष्टीचा कधीही अहंकार करू नये, कारण छोटासा खडा देखील माणसाच्या तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडतो. जीवनात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीचा, अविश्वासाचा सहवास नको. आपला माथा तिथंच टेकावा जिथं आपला स्वाभिमान जपला जातो. फक्त काही लोकांवर प्रेम करण्यापेक्षा सगळ्यांवर प्रेम करत राहा, कारण काही लोक हृदय तोडतील तेव्हा सगळेजण हृदय जोडायला नक्की येतील. जेव्हा तुमची परिस्थिती चांगली असते तेव्हा तुमची चूक ही गंमत म्हणून स्वीकारली जाते, परंतु जेव्हा तुमची परिस्थिती वाईट असते तेव्हा तुम्ही केलेली गंमत देखील गुन्हा समजला जातो. तराजू वजन दाखवते, गुणवत्ता नाही. तसेच लोक आपल्याला ओळखत असतील पण समजून घेतीलच असं नाही. एखाद्याला आधार देताना असा द्यावा की त्याला त्याची जाणीवही होऊ नये आणि उणीवही राहू नये. तुम्ही उग्र पाण्याला शांत होण्यास भाग पाडू शकत नाही. तुम्हाला ते एकटे सोडावं लागेल आणि त्याला त्याच्या नैसर्गिक प्रवाहाकडे परत येऊ द्यावं लागेल. भावनांचंही तसंच आहे. अंतिम सत्य हेच की माणसांना माणसांचीच गरज आहे. प्रॉपर्टी, बंगला, पैसा, प्रतिष्ठा हे सर्व झूट आहे, कारण हे पुन्हा मिळवता येतं, पण हातून गेलेली माणसं पुन्हा मिळवता येत नाहीत. एक वेळ सरड्याने बदललेला रंग ओळखता येतो, पण माणसाने बदललेला रंग ओळखता येत नाही. सुंदर माणूस चांगला असेलच असं नाही, पण चांगल्या विचारांचा माणूस मात्र नेहमी सुंदर असतो. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. तेव्हा गेलेल्या गोष्टींचा विचार करू नका. अंध व्यक्तीला आरशाची, कर्णबधिर व्यक्तीला संगीताची आणि विश्वासार्हता नसलेल्या व्यक्तीला प्रामाणिक माणसाची किंमत नसते. पैसा गेला तरी काहीच नुकसान नाही, आरोग्य गेलं तर थोडं नुकसान झालं, पण चारित्र्य गेलं तर सगळंच गेलं. सगळीच कामं शक्तीने होत नाहीत, काही ठिकाणी सहनशक्तीही वापरावी लागते तरच कामं होतात.
माणसाने विश्वास प्रत्येकावर करावा, परंतु अतिविश्वास विचार करूनच करावा. कारण दात आपलेच असतात, तरीही ते एखाद्या वेळेला आपल्याच जिभेचा चावा घेतात. माणसाने कुठूनही घसरावं, पण कोणाच्याही नजरेतून घसरू नये. कारण मोडलेल्या हाडावर उपचार होऊ शकतो, पण मोडलेल्या मनावर उपचार होऊ शकत नाही. आयुष्य सहज सरळ करायला सकारात्मक भूमिका हवी. मग टप्प्याटप्प्यावर अडथळे असले तरी दर दिवशी सुरुवात होते नवी. उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तरं स्वतःच्या तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. नात्याचं गणित एकदा भावनेत अडकलं की ते शब्दातून सोडवणं कठीण असतं. परमेश्वरांनी दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वरांनी आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळसुद्धा नसतो. तेव्हा देवाने तुम्हाला जे दिलं आहे त्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर, समोरच्या व्यक्तीचा केलेला आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे माणसातील माणूस ओळखून पुढे केलेला मदतीचा हात असतो. तेव्हा माणुसकी जपायला शिका, तीच तुमच्या उपयोगी येणार आहे. कारण आयुष्यामध्ये तुम्ही माणसं जोडत गेलात तर तीच माणसं तुम्हाला तुमच्या वेळेला उपयोगी पडणार आहेत. लोक म्हणतात की आपण ज्याच्या संगतीत राहतो त्याचा परिणाम आपल्यावरही होतो. पण आजपर्यंत कोणत्याच काट्यांना ना दरवळता आलं ना फुलांना टोचता आलं. माणसाच्या जीवनाचा प्रवास तेव्हा सुसह्य होतो जेव्हा आपला माणूस आपलेपणानं म्हणतो, तू चिंता नको करूस, सर्व ठीक होईल. एक वेळ सरड्याने बदललेला रंग ओळखता येतो, पण माणसाने बदललेला रंग ओळखता येत नाही. सुंदर माणूस चांगला असेलच असं नाही, पण चांगल्या विचारांचा माणूस मात्र नेहमी सुंदर असतो. होऊन गेलेला किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. तेव्हा होऊन गेलेल्या गोष्टींचा विचार करू नका. संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं, पण उपकार आयुष्यभर राहतात. वेळ भेटेल तेव्हा आयुष्यातून सुंदर क्षण चोरून घ्या, नाहीतर वाढत्या अपेक्षा आणि जबाबदाऱ्या मोकळा वेळ देतच नाहीत. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घेण्याचा नक्की प्रयत्न करा आणि सुखी आणि समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत.